आत्तापर्यंत आपण हजारो क्राईम स्टोरी ऐकली असतील आणि याच्यामध्ये बहुतेक ज्या आहेत त्या प्रेम प्रकरणातून घडलेल्या होत्या. म्हणजे या घटनांमध्ये प्रेम आणि वासना एकत्र येतात आणि नंतर खून खराबा होतो. आता आजची घटनासुद्धा प्रेमातून घडलेली आहे, पण या घटनेमध्ये प्रेमाबरोबर ती काळजी होती. आता विचार करा, प्रेम आणि काळजी याच्यामधून हत्या होऊ शकते का? तर त्यासाठी आपल्याला जायचं आहे सातारा जिल्ह्यामध्ये. सातारा जिल्हा, त्या ठिकाणचा कोरेगाव तालुका आहे आणि त्या ठिकाणचं हिवरे नावाचं गाव आहे. आता या गावामध्ये खताळ हा परिवार राहतो आहे. आता या परिवारामध्ये विजय आनंदराव खताळ यांचं वय साधारणपणे 36 वर्षाच्या आसपासचं आहे. यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी आहेत आणि त्यांचा एक मुलगा आहे, नाव आहे विक्रम उर्फ प्रणव खताळ. आणि या विक्रमचं वय साधारणपणे 12 वर्षाच्या आसपासचं आहे. आणि आता यांच्या परिवारामध्ये इतरही काही सदस्य असू शकतात. आता यांचा परिवार हा शेतीवरती अवलंबून आहे आणि थोडीफार शेती किंवा शेळ्या मेंढ्या, कुटीर उद्योग किंवा पशुपालन वगैरे अशा पद्धतीचा यांचा व्यवसाय आहे आणि ते अनेक वर्षापासून त्या गावामध्ये वास्तव्य करतायत. आता विक्रम उर्फ प्रणव हा आता काही माध्यमातून सातवीमध्ये, काही माध्यमातून सहावीमध्ये, तर अशा पद्धतीनं तो तरुण आहे, म्हणजे अशा पद्धतीनं तो मुलगा आहे, शाळेमध्ये जातो आहे. आता आईवडील जे आहेत ते शेतीचं काम करतायत किंवा जनावरांना चारा आणणं, त्यानंतर गुरं सांभाळणं, अशा पद्धतीनं हे तिघंही त्या शेतामध्ये काम करत होते. आता दुपारच्या 2 वाजायचा सुमार झालेला होता आणि या सुमारास स्वयंपाक आणि घरातलं काम करण्यासाठी विक्रमची आई जी आहे ती आई घराकडे निघून गेलेली होती आणि वडील आणि विक्रम हा जो आहे ते दोघंजण ते आपल्या शेतामध्ये होते आणि जनावरांना चारा वगैरे काढत होते. आता काही वेळ गेला आणि त्यानंतर आता साधारणपणे 4 वाजायचा सुमार झालेला होता आणि त्यावेळेस मग दोघंही बापलेक घराकडे निघालेले होते. आता घरी जाताना रस्त्यामध्ये विक्रमला असं जाणवलं की आपल्या चपला ज्या आहेत त्या आपल्या शेतामध्येच आपण विसरलेलो आहे आणि त्यामुळे मग तो म्हटला की मी आता चप्पल वगैरे घेऊन येतो आणि वडील पुढे निघून आले आणि चप्पल घेण्यासाठी हा पाठीमागं विक्रम शेतामध्ये गेला आणि वडील घरी आले. घरी आल्यानंतर मग आईनं विचारलं की बाबा मुलगा कुठे आहे? त्यावेळेस मग सांगितलं की बाबा ते चप्पल राहिली होती, त्याच्यामुळे ते चप्पल आणायला शेतामध्ये माघारी गेलेला होता. आता त्याच्यानंतर मग घरातली मंडळी त्यांचं त्यांचं काम होतं त्या पद्धतीने कामाला लागले. आता संध्याकाळी 6 वाजले तरीसुद्धा विक्रम उर्फ प्रणव जो आहे तो घरी आलेला नव्हता. आता आईला वाटलं की बाबा पोरगं आहे, ते कुठंतरी खेळत असेल वगैरे वगैरे आणि त्याच्यामुळे आता घरचे वाट बघत होते, आई वडील वाट बघत होते, घरातली बाकीची मंडळी वाट बघत होती, तरीसुद्धा काही तो मुलगा आला नाही. आता आईचं काळीज आहे, काळजी वाटायला लागली आणि त्याच्यामुळे मग त्या आईनं शोधाशोध सुरू केली, बाबा कुठं गेलाय काय गेलाय, पण तो काय कुठं सापडत नव्हता, त्याचा काही तपास लागत नव्हता. आणि त्याच्यानंतर मग घरच्या मंडळींनी सगळ्यांनी त्याला शोधायला सुरुवात केली. त्यानंतर रात्री उशीर झाला आणि मग मात्र यांच्या काळजाचं पाणी पाणी व्हायला लागलं.
आता ही बाब गावात कळाली, नातेवाईकांना कळाली, मित्रमंडळींना कळाली आणि त्याच्यानंतर मात्र सगळे शोधायला त्यांनी म्हणजे सगळेच मंडळी शोधायला लागले, कारण त्याचा काही तपास लागत नव्हता. आणि काळजीचं कारण हे होतं की त्या ठिकाणी बिबट्याचा वगैरे वावर होता आणि ही अत्यंत भीतीची बाब होती आणि त्याच्यामुळे मग हे काळजीचं वातावरण पसरले आणि सगळी मंडळी आता शोधाशोध करतायत. त्याचबरोबर ती ग्राम सुरक्षा यंत्रणेद्वारे सुद्धा ही सगळी माहिती देण्यात आलेली होती आणि त्यामुळे मग सगळे एकत्र येऊन हे सगळ्यांनी तपासाला सुरुवात केली होती आणि एवढं सगळं झालं तरीसुद्धा त्याचा काही तपास लागत नव्हता. गावकरी आणि खताळ परिवार म्हणजे त्यांचे कुटुंब जे आहेत ते घाबरलेलं होतं आणि मनामध्ये शंका होती की मुलासोबत काही अघटित तर घटना घडलेली नसेल ना. आणि त्याच्यामुळे ही जी मंडळी होती शोधणारी त्यांनी कवडेवाडी, कुंभारकी या भागामध्ये विक्रमचा शोधाशोध, त्या मुलाचा शोधाशोध करायला सुरुवात केली. तो काही सापडला नाही. आता काही तरुण हे कुंभारकी भागामध्ये त्यांच्या शेतामध्ये गेले होते आणि त्यांनी त्या शेतामध्ये सरीमध्ये शोध घेतला असता एका सरीमध्ये पालापाचोळा टाकलेल्या म्हणजे त्या ठिकाणी त्या तरुण मुलाचा बेशुद्ध अवस्थेमधला तो तिथं पडलेला होता तो मुलगा आणि त्याच्या अंगावरती पालापाचोळा टाकलेला होता. आता या तरुणांनी त्याला उठवण्याचा प्रयत्न केला पण तो काय उठला नाही. आता उठत नाही त्याच्यामुळे सगळे काळजीमध्ये होते. त्याच्यानंतर ही बातमी गावात कळली. त्यानंतर ग्रामस्थ आणि त्याच्या घरची मंडळी, खताळ कुटुंबीय जे आहेत ते सगळी मंडळी तिथं आली आणि वाठार पोलीस जे आहेत त्यांनासुद्धा कळवण्यात आलेलं आहे. पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यावेळेस त्या मुलाचा मृत्यू झाला ही माहिती समोर आली होती. पोलीस आले, श्वान पथक आलं, ठसेतज्ञ आले, तपास यंत्रणा, बाकीच्या गोष्टी किंवा त्या भागातले कोरेगाव पोलीस उपविभागीय अधिकारी राजेंद्र शेळके ते या ठिकाणी घटनास्थळी हजर झालेले होते आणि ग्रामस्थांनी घटनास्थळी प्रचंड गर्दी केलेली होती. विक्रम उर्फ प्रणम हा मृतावस्थेमध्ये पडलेला होता. पोलिसांनी बघितलं आणि त्या गावामध्ये, घरामध्ये सगळीकडे शोककळा पसरलेली होती. आणि आता प्रत्येकाला असं वाटत होतं की काही बिबट्यानं वगैरे हे घडवलं की काय. मात्र तपासामध्ये असं दिसलं की हा जो मुलगा आहे त्याच्या अंगावरती बिबट्यानं हल्ला केल्याच्या कोणत्याही खुणा नव्हत्या, निशाण नव्हतं. घातपाताची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आली होती आणि मग पोलिसांनी ती बॉडी जी आहे ती ताब्यात घेतली, पंचनामा केलेला आहे आणि पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आलेला आहे. आणि ज्यावेळेस प्राथमिक माहिती समोर आली किंवा अहवाल समोर आला त्यावेळेस मुलाचा गळा दाबून त्याचा खून करण्यात आलाय अशी माहिती समोर आली. आता या घटनेची फिर्याद मुलाचे वडील विजय आनंदराव खताळ यांनी वाठार पोलीस स्टेशनला दिलेली आहे आणि पोलिसांनी अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केला होता. मात्र एक 12 वर्षाचा एक छोटासा मुलगा आहे आणि त्या मुलाचा इथं खून होतो. आता या मुलाचा म्हणजे काय कारण असेल हे एकदम गूढ अशा पद्धतीचा विषय होता. आता पोलिसांनी पथकं नेमलेली होती, तपास चालू होता आणि त्या मुलाच्या संदर्भामधली माहिती पोलीस सगळ्या बाजूनी घेत होते आणि सगळ्या साक्षीदार किंवा त्याला शेवटी कोणी बघितलं होतं, त्याच्याबरोबर ते कोण होतं, काय होतं, सगळ्या बाजूंची कसून चौकशी पोलिसांनी सुरू केली होती. आणि आईवडिलांच्याकडून काही माहिती पोलिसांना जी मिळाली होती, आता तो चप्पल आणायला गेला होता, पाठीमागं राहिला होता, असं ते वडिलांनी वगैरे सांगितलेलं होतं. पण आईच्या बोलण्यामध्ये आणि वडिलांच्या बोलण्यामध्ये तफावत जाणवत होती आणि सुरुवातीपासून पोलिसांचा संशय त्या मुलाच्या वडिलांवरती होता. आणि त्या वडिलांचं मग पोलिसांनी त्यांना थोडंसं अजून प्रश्न विचारायला सुरुवात केली आणि त्यावेळेस मग त्यांच्यामध्ये अजून विसंवाद झाला किंवा त्यांच्या बोलण्यामधून असं संशयास्पद गोष्टी समोर यायला लागल्या होत्या. आणि मग एकतर पोलिसांच्या हाती इतर कोणता पुरावा नव्हता, पण वडिलांच्या बोलण्यामधली तफावत होती, त्यामुळे ती सुई त्यांच्यावरती अडकलेली होती. पोलिसांनी कसून चौकशी केली आणि त्या वडिलांना विश्वासामध्ये घेतलं आणि विचारपूस केल्यानंतर आणि खाकीचा खाक्या दाखवल्यानंतर धक्कादायक माहिती समोर आली होती. विक्रम उर्फ प्रणवची हत्या त्याच्याच वडिलांनी विजय खताळ यांनी केली असं त्यांनी कबूल केलं होतं. आणि या ठिकाणी सगळ्यात मोठा प्रश्न होता की ही हत्या का करण्यात आली होती. एक 12 वर्षीय मुलगा, त्यानं आपल्या वडिलांचं असं काय बिघडवलं होतं की ज्यामुळे त्या वडिलांनी त्याची गळा दाबून हत्या केली, त्याला मारून टाकलं, त्याला संपवून टाकलं होतं. कारण ही घटना ही त्याच्या कुटुंबियांना आणि गावकऱ्यांना, पोलिसांना सगळ्यांना धक्का देणारी होती. आता हत्या का घडली होती? तर हा एक सर्वसामान्य असा परिवार आहे, शेती, घर अशा पद्धतीनं यांचं विश्व आहे आणि अनेक वर्षापासूनचा हा संसार चाललेला आहे. आता या काळामध्ये वडील जे आहेत ते सतत आजारी राहत होते, त्यांना कर्करोग झालाय असा त्यांना संशय होता. मात्र उपचारासाठी त्यांच्याकडे पैसा नव्हता आणि एवढा पैसा आणायचा कुठून याची त्यांना काळजी होती. आता या कारणाने ते उपचार घ्यायचं टाळत होते. मात्र कर्करोगाच्या या त्यांच्या डोक्यामध्ये ही सुई सारखी त्यांना टोचत होती की मला असा आजार झाला आहे, असा आजार झाला आहे, आणि त्यामुळे त्यांना असं वाटायचं की आपल्याला जो आजार झाला आहे तोच आजार आपल्या मुलांनासुद्धा होईल. आता ही काळजी त्यांना वाटत होती आणि या संशयानं ते पछाडलेले होते आणि आपल्याला जो त्रास होतोय तसाच त्रास आपल्या मुलांनासुद्धा होईल आणि आपण गेल्यानंतर आपल्या मुलांचं काय होईल, कसं होईल, ही काळजी त्यांना वाटायला लागली होती. आणि त्यामुळे आपल्या मुलाला कायमचं या त्रासातून मुक्त करायचं असा निर्णय त्यांनी घेतला. आणि एखाद्याच्या डोक्यामध्ये संशयाची सुई अडकली की ते किती घातक ठरू शकतं हे आपल्याला या घटनेवरून कळतं. आणि त्यामुळे वडिलांनी मग त्या मुलाची हत्या करायचं ठरवलेलं होतं. आणि मग शनिवारी 23 डिसेंबरला आई, वडील आणि तो मुलगा जो आहे हे शेतामध्ये गेले होते. त्याच्यानंतर मग ती आई जी आहे ती नंतर घरी निघून आली होती आणि वडील आणि मुलगा शेतामध्ये होते. आणि त्यावेळेस मग ऊसाच्या शेतामध्ये वडील त्या मुलाला घेऊन गेले आणि ऊसाचे वाढे जे आहेत ते काढत त्या ठिकाणी त्यांचं बोलणं चाललेलं होतं. आता यावेळेस अशी माहिती समोर येते की ते वडील त्या मुलाला सांगत होते की आपण गरीब आहोत, त्यामुळे आपल्याला कुणी काय बोलतं वगैरे अशा पद्धतीनं त्या मुलाला समजावून सांगत होते. आणि बोलता बोलता त्या वडिलांनी काय केलं होतं, घरातनं निघतानाच गोठ्यामधली जी गाई होती त्या गाईचं जे दावं होतं ते दावं खिशामध्ये घातलेलं होतं आणि ती गाई जी आहे तिला साडीच्या फडक्यानं गुंडाळ म्हणजे बांधलेलं होतं आणि तेच दावं यांनी आणलं होतं आणि तेच दावं त्यांनी त्या मुलाच्या गळ्यामध्ये घातलं. आता आपल्या वडिलांनी आपल्या गळ्यात दावं घातलं आहे तर त्या मुलाला तशी काही शंका येण्यासारखी, कारण सगळ्यात मुलांचा विश्वास जर कोणावर असेल तर आता आपल्या आईवर असतो, आपल्या वडिलांवरती असतो, आपल्या घरच्यांवरती असतो. त्याच्यामुळे त्याला तशी काही शंका नाही आली. पण ज्यावेळेस त्या वडिलांनी त्याचा गळा आवळायला सुरुवात केली त्यावेळेस मात्र त्यानं स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण वडिलांच्या ताकदीसमोर त्याची ताकद कमी पडली आणि वडिलांनी त्या ठिकाणी त्याचा जीव घेतला, त्याला संपवलं आणि त्यानंतर त्या छोट्याशा मुलाचा मृतदेह उसाच्या सरीमध्ये टाकला, त्याच्यावरती पालापाचोळा टाकला आणि नंतर हे वडील घराकडे निघून गेले. घरी आल्यानंतर मग बायकोला सांगितलं की तो शेतामध्ये आम्ही आलो होतो, त्यानंतर चप्पल राहिली, त्याच्यानंतर तो माघारी गेला आणि येईल म्हणून, अशा पद्धतीनं सगळं ते झालेलं होतं. पण शेवटी तपासामध्ये पोलिसांनी हे सगळं उघड केलेलं होतं आणि पुढच्या 48 तासामध्ये पोलिसांनी त्या वडिलांनाही ताब्यात घेतलेलं होतं. आता या सगळ्यांमध्ये पोलिसांची पुढची कायदेशीर कार्यवाही जी आहे ती कार्यवाही चालू आहे. आता अशी माहिती पण समोर येते की साधारण 15 दिवसापूर्वी या वडिलांनी स्वतःचं वजन केलं होतं, त्यावेळेस त्यांचं वजन 20 किलोंनी कमी होतं आणि त्याच्यामुळे मग त्यांना असं वाटलं की आता त्यांचा संशय जो आहे तो वाढला आणि त्यामुळे मग त्यांनी या हत्येचं प्लॅनिंग केलेलं होतं आणि नंतर हा सगळा प्रकार घडलेला होता. आता जी माहिती माध्यमातून समोर आली होती ती मी तुमच्यासमोर मांडलेली आहे. कदाचित याच्यामध्ये नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. आणि मनामध्ये एक शंका पण निर्माण होते की हे सगळं म्हणजे आपल्या छोट्याशा मुलाला मारण्याचं हेच कारण आहे का, इतरही काही कारणं असू शकतात किंवा वेगळं काही प्रकरण समोर येऊ शकतं का? तर कदाचित आता तपासामध्ये भविष्यकाळामध्ये काही अपडेट येतील तर ते अपडेटसुद्धा आपण बघूया. पण अशा पद्धतीची जी प्रकरणं घडतात त्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो, तर आपल्यानंतर आपल्या मुलांचं कसं होणार याची काळजी प्रत्येक आईवडिलांना असते, घरातल्या प्रत्येक मोठ्या व्यक्तीला ती काळजी असते. पण याच्यासाठी नुसती काळजी करून भागणार आहे का, तर त्याच्यासाठी त्या मुलांचं आणि आपलंसुद्धा भविष्याचं प्लॅनिंग केलं असलं पाहिजे किंवा आपली गुंतवणूक चांगल्या पद्धतीची असली पाहिजे किंवा विविध जे प्लॅन असतात तर ते प्लॅन आपण घेतले पाहिजेत. आता अनेक वेळा आपण आता समजा एखादा एक सर्वसामान्य परिवार आहे, गरीब परिवार आहे आणि आपण विचार करू की अरे हा परिवार कसा काय गुंतवणूक करेल, हा परिवार कसा काय प्लॅन घेईल. तर जर त्यांनी स्मार्ट गुंतवणूक केली म्हणजे साधारणपणे 500 रुपये म्हणजे दारूला, तंबाखूला किंवा व्यसनांना सुद्धा जर असे पैसे जातात, तेच पैसे जर गुंतवणूक SIP सारख्या ठिकाणी जर झाली तरीसुद्धा त्या मुलांचं भविष्य हे चांगल्या पद्धतीनं उज्ज्वल होऊ शकतं आणि त्याच्यामुळे आपण स्मार्टली विचार केला पाहिजे. फक्त मुलांची काळजी करण्यात काहीही अर्थ नाही, त्याच्यापेक्षा त्या मुलांची काळजी घेतली पाहिजे, त्यांच्या करिअरची काळजी घेतली पाहिजे आणि स्वतःचीसुद्धा काळजी घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट की आपल्याला समजा एखाद्या व्यक्तीला काही प्रॉब्लेम असेल, अडचणी असतील, आजार असतील किंवा काही मनामध्ये शंका असेल तर केवळ भ्रमात राहून उपयोग नाही, तर त्याची पूर्ण डिटेल माहिती घेतली पाहिजे. नक्की काय विषय आहे, नक्की शंका काय आहे, त्याचं निरसन कसं करता येईल याचाही विचार झाला पाहिजे. पण आपण अशा पद्धतीनं जर दुर्दैवी घटना समोर आल्या तर ते अत्यंत म्हणजे मनालाही क्लेशदायक आहेत आणि याच्यामध्ये त्या निष्पाप बाळाचा जीव गेलेला आहे. तर अशा घटना घडू नयेत याच्यासाठी आपण अजून काय केलं पाहिजे, तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा मला जरूर कळवा. आणि तुम्ही जर या भागातील असाल आणि तुम्हाला जर या घटनेबद्दलची नवीन माहिती, वेगळी माहिती काय असेल तर ती सुद्धा कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.